सायकल चालवा मस्त, आरोग्य होईल स्वस्थ. रोजच्या व्यायामामुळे शरीरातील सर्व अवयव निरोगी राहतात. व्यायामामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारते, असे मत संजय मते यांनी व्यक्त केले. सायकल चालवा मस्त, आरोग्य होईल स्वस्थ. रोजच्या व्यायामामुळे शरीरातील सर्व अवयव निरोगी राहतात. व्यायामामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारते, पचनक्रिया सुधारते आणि वजन नियंत्रित राहते. योग, धावणे, चालणे, सायकल चालविणे किंवा जिममध्ये व्यायाम करणे हे चांगले पर्याय आहेत. नियमित सायकलिंग करणे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर असून अगदी बालवयापासून तर प्रौढ वयापर्यंत करता येणारा स्वस्थ आणि मस्त व्यायाम प्रकार आहे. आरोग्य हीच खरी धनसंपदा असल्यामुळे रोज सायकल चालवा आणि निरोगी रहा असा संदेश देण्यासाठी भंडारा शहरातील 8 मित्रांनी सुप्रभात मॉर्निंग ग्रुप तयार करून सकाळी 5:30 पासून दररोज 25 ते 30 किलोमीटर सायकलिंग करून सर्व नागरिकांना आरोग्य निरोगी राहण्याचा संदेश देत आहेत. आजच्या या धकाधकीच्या जीवनात आपले आरोग्य तंदुरुस्त राहावे असे सर्वांनाच मनापासून वाटते. यासाठी अनेक व्यायाम प्रकार केले जातात. मात्र निरोगी आणि सुदृढ आरोग्य ठेवण्यासाठी सायकलिंग हा व्यायाम प्रकार सर्वोत्तम असून सायकल चालवा मस्त, आरोग्य होईल स्वस्थ, शरीर माध्यम खलधर्म साधनम हा संदेश देण्यासाठी भंडारा शहरातील प्रतिष्ठित नागरिक विधिज्ञ सतीश ठवकर, प्राध्यापक विद्यानंद भगत, सेवानिवृत्त तुमसर, संजय मते, ओबीसी क्रांती मोर्चा संस्थापक अध्यक्ष गोविंद रेहेपाडे, ओमप्रकाश मोहबंसी, जीवन सार्वे, पवन सार्वे आणि यशवंत गायधने हे 8 मित्र सन 2022 पासून एकत्रित येऊन रोज पहाटे सायकलिंग करून भंडारा नगरवासियांना सायकलिंग व्यायाम प्रकाराविषयी जनजागृती करण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासून उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा या तीनही ऋतूत कधीही खंड पडू न देता गेल्या 2 वर्षांपासून नियमित सायकलिंगचा सराव करीत आहेत. सुरुवातीला 5 ते 10 किलोमीटर सायकलिंग केली, मात्र नियमित सराव केल्याने आता भंडारा शहरालगतच्या टवेपार, खुर्सीपार, सातोना, पाहुणी, खात, कोरंबी, अंभोरा, कोका, जंगल आदी 20 ते 25 किलोमीटरपर्यंतच्या गावी सायकलिंग करून सायकल चालवा निरोगी राहा असा संदेश देऊन नियमित सायकल चालविण्याचे फायदे जनतेला सांगत आहेत. सायकल चालविण्याचे फायदे. सायकल चालविणे हा कमी प्रभावाचा व्यायाम प्रकार आहे, त्यामुळे आपले वजन नियंत्रित राहते. सायकलिंग हा निरोगी एरोबिक व्यायाम प्रकार आहे जो शरीर आणि मनाच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करते. सायकलिंग शरीराला बळकट करते आणि मनाला आराम देते. सायकलिंग ही अशीच एक क्रिया आहे जी वजन कमी करण्यास, सहनशक्ती निर्माण करण्यास आणि सामर्थ्य सुधारण्यास मदत करते.
सायकल चालविल्याने स्ट्रोक, हृदयविकाराचा झटका, काही कर्करोग, नैराश्य, मधुमेह, लठ्ठपणा आणि संधिवात यासारख्या गंभीर आजारापासून तुमचे संरक्षण होऊ शकते, असा संदेशही या ग्रुपच्या वतीने देण्यात आला आहे.